विद्यार्थी हे दैवत म्हणून त्यांना अडीच हजार विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची, शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय करणारे पंचायत समिती सदस्य, विठ्ठल रुक्मिणी सदस्य आणि सोलापूर जिल्हा शिवसेना प्रमुख आदरणीय संभाजीराजे शिंदे यांच्या शुभ हस्ते तेजचे वार्ताहर आदरणीय तात्या माळवदे यांचा वाढदिवसानिमित्त सन्मान होत आहे, तो त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आणि तेज न्यूजचे संपादक प्रशांत तात्या माळवदे यांचा आज या ठिकाणी सत्तेचाळीसावा वाढदिवस साजरा करत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थाने पत्रकारिता ही कशी केली पाहिजे आणि कशा पद्धतीनं त्याचं लोकांना जेवढं पत्रकारितेच्या माध्यमातून सेवा सुविधा आणि त्यांचे प्रश्न कसे सुटतील असे सुद्धा वेळोवेळी त्यांचा सातत्यानं या भाळवणी पंचक्रोशीतील ग्रामस्थांना या ठिकाणी सहकार्य असतं. आणि आमचे सुद्धा बरेच वेळा, मी जरी त्यांच्यापेक्षा लहान आहे परंतु प्रत्येक पत्रकारितेमध्ये बहुमोल असं त्यांचं सहकार्य आम्हाला लाभतंय आणि प्रत्येक गोष्टीत त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कुठलीही या ठिकाणी राजकारण न करता हा आलेला माणूस हा आमचाच आहे आणि त्याचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे पत्रकार या नात्यानं. त्या पद्धतीने त्यांचं या ठिकाणी सर्व सर्वांच्या वतीनं या ठिकाणी खऱ्या अर्थानं पत्रकारितेमध्ये भाळवणीमध्ये एक चांगला दीपस्तंभ म्हणून भाळवणीच्या राजकारणात काय असेल, समाजकारणात असेल किंवा असेल असेल तर पत्रकार दीपस्तंभ म्हणून आमच्यासाठी एक ते मार्गदर्शक आहेत. आणि असा या तात्यांचा सन्मान या ठिकाणी आमचे सर्वांचे मार्गदर्शक आणि शिवसेना जिल्हा प्रमुख तथा विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती सदस्य, पंचायत समिती सदस्य संभाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या शुभहस्ते हा सत्कार सोहळा होत आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे आणि त्यांच्या पुढील पत्रकारिता असेल किंवा कुठल्या त्यांच्या आयुष्य असेल त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि अशी सेवा करण्याची त्यांना सेवा करण्याची संधी मिळावी आणि त्यांच्या हाताने अशी सेवा करण्याची घडो अशी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी संभाजी शिंदे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
माझे सहकारी मित्र तेज न्यूजचे पत्रकार प्रशांत तात्या माळवदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मी संभाजी शिंदे, शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख, पंढरपूर विभाग, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, बा पांडुरंग विठ्ठल रुक्मिणी माते चरणी लीन होऊन पंचायत समिती पंढरपूर सर्व सेवक वृंद, न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स भाळवणी या संस्थेचा चेअरमन या नात्यानं या चारही संस्थेच्या वतीनं, सोलापूर जिल्हा शिवसैनिकांच्या वतीनं, विठ्ठल रुक्मिणी देवस्थानच्या वतीनं, पंचायत समिती सर्व सेवकांच्या वतीनं, New English School Junior College of Science Bhalwani आमच्या सर्व सेवक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थीच्या वतीनं माझे सहकारी मित्र प्रशांत तात्या माळवदे यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा, आभाळभर भरव्या शुभेच्छा देतो. भाळवणी व भाळवणी पंचकृषीमधील सामाजिक, राजकीय सहकार आणि शिक्षण आणि प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडण्याची भूमिका प्रशांत तात्यांनी कायम निभावली. कुठलाही माणूस या ठिकाणी एखादा ग्रामस्थ आला तर त्या ठिकाणी त्यासाठी उठून जाणं, त्यासाठी धडपड करणं आणि त्याला आपलंसं करणं, त्याचं काम मार्गी लावणं हे तात्याचं पहिल्यापासूनच एक सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम प्रशांत तात्या माळवदे यांच्या माध्यमातून नेहमीच केलं जाते. सातत्यानं ह्या परिसरातल्या तेज न्यूजच्या माध्यमातून प्रत्येक अधिकाऱ्यासमोर, प्रत्येक घटकांना घटकांना प्रत्येक वंचिताला अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याचं काम माझे सहकारी मित्र प्रशांत तात्या माळवदे यांनी सातत्यानं केले, भविष्यात सुद्धा ते करतील. मी विठ्ठल रुक्मिणी पांडुरंग चरणी एकच प्रार्थना करेन की तात्यांचा सत्तेचाळीसावा वाढदिवस साजरा करत असताना त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या कुटुंबियाला बा पांडुरंगा विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद लाभो, हीच विठ्ठल रुक्मिणी चरणी प्रार्थना करतो आणि तात्यांसाठी सुइच्छित देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.